नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेबाबत एक मोठी अपडेट आलेली आहे. मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेची तारीख जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो, आता कोणत्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे याची सर्व माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही सुरू केली होती. या योजनेअंतर्गत देखील पी एम किसान योजनेप्रमाणे वार्षिक सहा हजार रुपये वितरित करण्याचे जाहीर केले होते. तसेच आतापर्यंत पी एम किसान योजनेच्या प्रत्येक हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील वितरित केला जात आहे. जसे की पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्यासोबत राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता देखील राज्यातील पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आला होता. याच प्रकारे आता पी एम किसान योजनेच्या एकोणावीसव्या हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा पुढील सहावा हप्ता देखील राज्यातील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकटकरत्या जमा करण्यात येणार असल्याचे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल त्यांच्या अधिवेशनातील भाषणादरम्यान स्पष्ट केले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलताना म्हणाले की, आम्ही विधान निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गतच्या हप्त्यामध्ये व नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करण्याची घोषणा केली होती. याच अनुषंगाने आता लवकरच नमो शेतकरी योजनेअंतर्गत देण्यात येणारा पुढील सहावा हप्ता हा वाढीव रकमेसहित पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर बघा मित्रांनो, कधी जमा होणार नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता? तर बघा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेचा हप्ता हा वितरणाच्या वेळापत्रकानुसार या योजनेचा प्रत्येक हप्ता हा दर चार महिन्याच्या अंतराने वितरित केला जात असल्यामुळे ऑक्टोबर महिन्यापासून चार महिन्यांच्या अंतराने म्हणजेच येत्या फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये देशातील पी एम किसान योजनेच्या लाभार्थ्यांना या योजनेचा पुढील एकोणावीसवा हप्ता हा वितरित केला जाणार आहे. आणि या एकोणावीसव्या हप्त्यासोबतच महाराष्ट्र राज्यातील नमो शेतकरी योजनेअंतर्गतच्या पात्र लाभार्थ्यांना देखील या योजनेचा पुढील सहाव्या हप्त्याचे वितरण करण्यात येणार असल्याचेही सांगितले जात आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.